तर आता आपण आलेलो आहे तिथं खड्ड्यापाशी, कारण इथं पाईपलाईन लिकेज झालेली, पाण्याचा दाब कमी जाणवतो आहे आणि वर पाणी कमी येते, त्यामुळं आपण खाली आलेलो आहोत. तर माझ्या मते या ठिकाणी पाईप इथंच कुठेतरी लीक झालेला आहे. ही आपली पाईपलाईन आहे, इथं आपण जाणीवपूर्वक उघडी ठेवलेली, कारण की इथं काय होतं आहे की लिकेजेस राहते. इथं कोणाची तरी दुसरी पाईपलाईनसुद्धा लीक आहे. इथे पण कोणाची तरी पाईपलाईन इथे लीक आहे, साईडवरून पाणी येते. तर हरकत नाही, हरकत नाही, आपण काढूया थोड्या वेळाने पाईपलाईन लिकेज. आता आपण जाऊ, चला. आता वाजलेले आहेत 10. तर आता आपण 10 वाजता बागेमध्ये आलेलो आहे. तर बागेमध्ये आपल्याला हे पाहायचं आहे की आपल्या झाडांची कंडिशन ही कशी आहे, म्हणजे जेणेकरून सेटिंग जे झालेले आहे, हे जे सेटिंग चालू आहे हे पाहत आहे आपण, हे जे पाहत आहे हे सेटिंग फ्लॉवरिंग स्टेज आहे. आता काय काय ठिकाणी बरेच ठिकाणी चांगल्या प्रकारे हे पहा, हे सेटिंगचं फळ आहे. सेटिंग अशा पद्धतीने झालेली, बऱ्याच ठिकाणी सेटिंग झालेली आहे. तर अशा पद्धतीने सेटिंग झालेली आहे. हे पहा, हे सेटिंगचं फळ आहे. एकंदरीत 50-60% सेटिंग झालेली, काही ठिकाणी सेटिंग चालू आहे. तर या वर्षी निश्चितपणे चांगल्या पद्धतीने आपल्याला आउटपुट्स मिळणार आहेत. तर हरकत नाही. आता आपण तुम्हाला काही दृष्ट दाखवणार आहे काही काही ठिकाणी. काही फ्लॉवरिंग स्टेज.
फ्लावरिंग स्टेज अजून गाठ उत्तम प्रतीची जवळपास अशा पद्धतीने माझ्या मागे पाहताय आपण, अशा प्रकारे फ्लावरिंग स्टेज. अशा पद्धतीने नरकळी, ह्या नरकळी म्हणजे मेल फ्लावर. आणि इथे आपण पाहताय तुम्हाला, हां ही फिमेल फ्लावर कुठे, एकच मिनटं. फिमेल फ्लावरची संख्या मेल फ्लावरच्या तुलनेत कमी आहे. तर इथं मेल फ्लावर का इथे, हां ही मेल फ्लावर, ही फिमेल फ्लावर म्हणजे ही मादी कळी. अशा प्रकारे ही नरकळी, याच्यावरती मधमाशी बसते आणि मधमाशी बसून याच्यावर नरकळीवरती बसून म्हणजे नर फ्लावरवर बसून ती नंतर मादी कळीवरती बसते, त्याच्यानंतर त्याचं परागीभवन होतं. आपण हे आतली बाजू पाहताय, हे पाहू शकता. बऱ्याच जणांना ही गोष्ट माहिती, ह्याचं परागीभवन होतं. या ठिकाणी मधमाशी बसल्यानंतर परागीभवन होतं आणि मग त्या फळाची सेटिंग होते, म्हणजे अशी गाठ, अंडाशयाची गाठ तयार होते. ओके, चला आता जवळपास तणनाशक मारून 5-6 दिवस झालेले आहेत, तर तण जळायला लागलेले. ओके, तणसुद्धा जळायला लागलं. आपण अमिनोग्लायफोसेट 54% मारलेले. तर चला आता आपण जाऊया घरी. हा आपला माळा आहे, राखण करण्यासाठी आपण हा माळा बांधलेला आहे. तुम्हाला माळ्याकडे पण नेतो, एकच मिनटं. त्याचे पोस्टर्स फाटला आहे का ना, तर आपण तळवट साईडने लावला होता, म्हणजे पूर्ण पॅक केला होता, परंतु तो नंतर उजवना झाल्यामुळे फाटला आहे. त्याला आपण ते कॉट हे लावलेलं आहे, नेट लावलेली आहे, ग्रीन नेट. अशा पद्धतीने हा माळा आहे. आपला राखण माळा आहे. ते ऊसतोड कामगार आपण समोर पाहत आहे, हे ऊसतोड कामगार चाललेले आहेत पाटस कारखान्याचे.
तर अशा प्रकारे आपला दैनंदिन उपक्रम आहे की दररोज डाळिंब बागेत यायचं, काही काम पाहायची आणि संध्याकाळी त्याच्यावरती काही फवारणी घ्यायची, गरज पडल्यास फवारणी घ्यायची. अशा प्रकारे हा माझा दैनंदिन उपक्रम आहे. तर आत्ता आपण घरी चाललो आहे, नंतर आपण परत पुढच्या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. आपला भाग दुसरा असेल, सो नेक्स्ट डे. तर तोपर्यंत धन्यवाद. हा, नमस्कार मित्रांनो. तर आपण आपल्या डेली जे शेड्यूल आहे आपलं, ते डेली शेड्यूल आपण हा प्रत्येक भाग प्रत्येक वेगवेगळ्या दिवसानुसार तुम्हाला मी दाखवणार आहे. म्हणजे माझी दिनचर्या जी, म्हणजे माझं डेली लाईफ कसं आहे, माझं शेती जीवन, ग्रामीण जीवन याच्याशी संबंधित जे जे व्हिडिओ असतील ते त्या त्या दिवसानुसारच टाकले जातील सेपरेट. म्हणजे तो first day, second day, third day त्यानुसारच मी व्हिडिओ शूट करतो आहे. आणि आपल्याला माझी जी दिनचर्या आहे, दररोजची जे दैनंदिन जीवन आहे, आमचं शेतीतलं जीवन आहे, ग्रामीण जीवन आहे, शेतीमधलं जे अवतीभोवतीचा जो परिसर आहे आणि आमच्या शेतामध्ये कोणतं पीक आहे हे मी आपल्याला त्या माध्यमातून दाखवत जाईन. आणि थोडंसं नवीन असल्यामुळं मला काय होतं, थोडंसं बोलताना कधी कधी काय काय शब्द आठवत नाहीत, मग काही चुक जर अपवादात्मक काही शब्द आल्यास किंवा चुकून हे झाल्यास तर माफ करावं, हरकत नाही. आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा. तर आपण भेटू परत पुढच्या टॉपिकमध्ये. एक जे आपलं डेली लाईफ आहे तेच आपण दाखवणार आहे, त्याच्यामध्ये वेगळं असं काही नाही. पण ते फक्त मी आपल्याला माझं जे प्रत्येक दिवसाचे ह्या 6, 7, 8 दिवसामधलं जे एक टॉपिक आहे ते वेगवेगळ्या व्हिडिओमधून दाखवणार आहे, बाकी काही नाही. तर भेटू, धन्यवाद. तर सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला, लाईक करा, शेअर करा.
खोल्या होत्या, सगळंच काढलंय त्यांनी.
कुठे इकडं होता का? काढलं.
पत्रा विसरून पडला होता तो.
दिसतंय मस्त, छान आहे.
असं आपल्याला कंपाऊंड वगैरे असं तुम्हाला
आता म्हणजे कांद्या जाळी करायची इथं.
इकडे का?
हा, इथं
ऑटोमॅटिक कंपाऊंड होतंय सगळं.
हम्म. तवा तवा होईन आता नव्यात नव खर्चच लय लागतोय अहो.
लय लागतंय चाळीचा खर्च.
नाही म्हणजे खोल्यात हे काढलं ना, त्याला 5-6 लाख रुपये गेले. कामाला लागलं काय लागायचं तर.
नाही खर्च.
सगळंच लागत आहे. शिक्षण पण महत्वाचं आहे.
शिक्षण महत्वाचं आहे.
आणि घराचं काय होईल आता एकदा काय करायला लागले सगळे. होईल वजे वजे. हो, अजून कुठं लय पोरं पोरांचे लग्न होता होता अजून चार चार वर्ष जात्यात. डॉक्टर साहेब पण बाहेरच राहते आता.
भैया.
होय. आता ते.